नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण संक्रांतीसाठी मस्त खमंग आणि खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू बघणार आहोत. चवीला अप्रतिम असे लागतात आणि हा लाडू सहज कोणीही खाऊ शकतील एवढा मऊसूद बनवून तयार होतो. खूप सोपी रेसिपी आहे आणि कुठलंही पाकाचं टेन्शन न घेता आज आपण लाडू बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीमध्ये. चव मात्र अप्रतिम अशी लागणार आहे. तर इथं आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेत. सुरुवातीला गॅस मोठा करायचा, कढई व्यवस्थित तापवून घ्यायची, अगोदर गरम करून घ्यायची, नंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकून शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला स्लो टू मीडियम गॅसवरती. मोठा गॅस करून शेंगदाणे अजिबात भाजू नका, त्यामुळे शेंगदाणे खमंग होत नाहीत, व्यवस्थित भाजले जातात परंतु आतून व्यवस्थित खमंगपणा येत नाही, त्यामुळे स्लो टू मीडियम गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे भाजून पाहिजे. आता याला काढून आपण थंड करून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये इथं आपण एक वाटी तीळ घेतलेत. तीळसुद्धा आपल्याला स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचेत आणि तीळ मिक्स करतच भाजून घ्यायचे बरं का. अजिबात तिळाला असं सोडून ठेवायचं नाही, नाहीतर तीळ लगेचच करपू शकतात, त्यामुळं कडवट चव लागू शकते तिळाची. अशा प्रकारे मिक्स करत स्लो गॅसवरती 2 ते 3 मिनिटांमध्ये तीळ भाजून होतात व्यवस्थित. आता इथे तिळाचा कलर चेंज झाला आहे, याला काढून आपण थंड करून घेणार आहोत. शेंगदाणे आणि तीळ पूर्ण अगोदर थंड करून घ्यायचं, नंतर मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि रवाळच वाटून घेणार आहोत आपण, जास्तसुद्धा एकदम बारीक करायचं नाही आपल्याला. अशा प्रकारचं शेंगदाण्याचा कूट बनवून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचे. तीळसुद्धा ना आपल्याला अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचे, अगोदर पूर्ण थंड करून घ्यायचे. त्यातील थोडेसे तीळ मी बाजूला काढून ठेवलेत, एक पाव वाटी तीळ बाजूला काढून ठेवायचे आणि बाकीचे तीळ मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. मिक्सरचं बटन ना बंद चालू करत आपण इथं तीळ वाटून घेणार आहोत पल्स मोडवरती. तिळाचं सुद्धा इथं कूट बनवून तयार झाले, ते सुद्धा आपल्याला जास्त बारीक करायचं नाही. आता कढईमध्ये ना एक वाटी सुरुवातीला गूळ टाकून घ्यायचा, नंतर आणखी अर्धी वाटी गूळ टाकून घ्यायचा, 1.5 वाटी गूळ टाकून घ्यायचा आपल्याला. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ आणि त्यासाठी 1.5 वाटी गूळ. या प्रमाणात गूळ घेतला ना लाडू जास्त गोड होत नाहीत, मीडियम गोड राहतात, चांगले चवीला मस्त लागतात. त्यामध्येच आपण इथं 1.5 चमचा साजूक तूप टाकून घेतले.
आणि स्लो गॅसवरती आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ना प्रेस करत करत त्याच्या गाठी मोडत मोडत आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. असंच गूळसुद्धा सोडून देऊ नका. तुम्ही किसून वापरलं ना तर खूपच सोपं होतं. तर इथं छान असा गूळ वितळतोय आपला. फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं वितळवून झालाय, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा कूट टाकून घेणार आहोत. आणि जे तीळ ठेवले होते ना आपण त्यातले निम्मे तीळ मी याच्यामध्ये टाकून घेतले. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचे. पूर्ण एकजीव करून झालं की गॅस बंद करायचा आपल्याला. फक्त गूळ वितळण्यापुरताच आपल्याला गॅस चालू ठेवायचा होता. आता हे मिश्रण जे आहे ना थोडंसं कोमट करून घ्यायचं, थोडंसं थंड करून घ्यायचं आणि त्याला मिक्सरवरती छान फिरवून घ्यायचं आपल्याला. बारीक एकजीव करून घ्यायचं. असं केल्यामुळे ना व्यवस्थित सर्व बाजूने लाडू गोड होतात आणि वळायला सुद्धा मदत पडते. तर इथं आपण सर्व मिश्रण वाटून घेणार आहोत. मऊसूद वाटून होतं. आता त्यामध्ये 2 चमचे मी साजूक तूप टाकून घेतलं. यामुळे ना लाडू वळायला खूप छान मदत होते. उरलेले तीळ आपण अशा प्रकारे टाकून घेणार आहोत. तूप व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं तुम्हाला तुपाचं प्रमाण कमी किंवा जास्त लागू शकतं. तुम्ही ज्या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतले ना त्यानुसार तुम्ही तूप एक्स्ट्रा आणखी 2 चमचे टाकू शकता. वाटी मोठी असेल तर, लहान असेल तर मीडियम साईजची तर एवढं तूप पुरेसं होतं. सर्व तूप एकत्र करून घेतल्यानंतर हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. मस्त लाडू वळले जातात आपले, बघू शकता तुम्ही. इथे आपले सर्व लाडू बनवून तयार झालेत. या प्रकारे तुम्ही नक्कीच बनवून बघा, लाडू खूप मस्त होतात चवीला सुद्धा आणि दिसायला सुद्धा. मस्त खुसखुशीत लाडू बनवून तयार झालाय, बघू शकता तुम्ही. तुम्हाला बघूनच समजत असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा.